नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवनासाठी 1 कोटी मंजूर केले. तेलंगणातील पद्मशाली समाजाच्या पदाधिकारी मार्फत शासकीय आदेश GR Padmashali ज्ञाती संस्थेकडे सुपूर्द करणार. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे सोलापुरात प्रचारासाठी आले असताना खासदार प्रणिती शिंदे यांनी पद्मशाली ज्ञाती संस्थेने सोलापुरात तेलुगू भाषिकांची संख्या मोठी असून पद्मशाली तेलुगू भवनासाठी 1 कोटी रुपये निधी देण्याची मागणी केली होती. या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत तेलंगणा सरकारकडून सोलापुरात पद्मशाली तेलंगणा भवन बांधण्यासाठी 1 कोटी रुपये देणार असल्याचे आश्वासन दिले होते. त्या निधीतून पद्मशाली तेलंगणा भवन उभारावे असे त्यांनी म्हटले होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.